नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर इथे पाहू शकता मी घेतले आहेत लिंब. तर आपल्याला असं पटकन होणारं असं लिंबाचं लोणचं बनवायचं आहे. अगदी जास्त दिवसासाठी मुरवत ठेवायचं नाही आहे. तर अशी झटपट अशी रेसिपी मी तुम्हाला आता शेअर करणार आहे. तर आता आपण पुढच्या कृतीकडे वळूयात. चला तर मग सुरुवात करूयात. तर आता आधी आपण हे पूर्ण लिंब असे कट करून घेऊयात. अगदी एका लिंबाच्या आपल्याला आठ फोडी बनवायच्यात आणि त्यातल्या पूर्ण बिया काढायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण सगळ्या लिंबांचे कट करून घेऊयात आणि बिया पूर्ण सगळ्या काढून टाकायच्या आहेत आपल्याला. अगदी झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर पटकन होणार असं लिंबाचं लोणचं आहे आपलं. एकदम पिकलेली आहे, एक अर्धं कच्चं आहे, थोडंसं थोडंसं हिरवं आहे, खूप पण हिरवं हे पिकलेलं घ्यायचं नाही आपल्याला, अर्धवट घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आता आपण आणि एक काळजी घ्यायची आपल्याला की खाली त्याचा रस, लिंबाचा रस आहे ना, तो खाली पडला नाही पाहिजे किचन वाट्यावर वगैरे, कारण त्याच्यामुळं काय होतं, डाग पडतात. त्याच्यामुळं तेवढी एक काळजी घ्यायची. अशा प्रकारे आता आपण सगळे लिंबांची साल काढून घेऊयात. हे सगळे लिंब चिरून घेऊयात आपण. इथे मी पूर्ण लिंबाच्या बिया काढलेल्या आहेत, कारण एकही बी जरी राहिली तरी ते आपलं पूर्ण लोणचं खराब होऊन जातं. तर आपल्याला पूर्णपणे एक काळजीपूर्वक आपल्याला पूर्ण लिंबाच्या बिया काढायच्या आहेत. तर आता आपण याला मिक्सरवर फिरवून घेऊयात. तर मिक्सरवर आपण मिक्सरमध्ये टाकूयात. एकही बी ठेवायची नाही, काढताना तेवढे एक काळजी घ्यायची, बी राहता कामा नये. तर त्याला आपण असं दोन भागांमध्ये मिक्सरवर फिरवून घेऊयात. आता इथेच आपण एका साईडला आपण ते जे मिश्रण घेतलं ते फिरवत फिरवत असं थांबवत थांबवत आपल्याला घ्यायचं आहे करून. एका साईडला मी घेते, म्हणजे दुसरं भांडं आपण घेतलेलं नाही आहे. एकाच भांड्यात रस असल्यामुळे, लिंबाला रस असल्यामुळे अशा प्रकारचं झालेलं आहे. अगदी क्रश करायचं आहे आपल्याला. आणि महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मिक्सरमध्ये फोडी टाकता त्यावेळेस कस पूर्णपणे सुकलेलं भांडं पाहिजे, कारण थोडंसं जरी पाणी असलं तरी आपलं ते लोणचं ख खराब होण्याची शक्यता असते. म्हणून लिंब पण व्यवस्थित पुसून घ्यायची आणि हे भांडंसुद्धा आपलं पुसून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला त्यात हे होणार नाही, खराब होणार नाही लोणचं आपलं. आता हे हे आपण पूर्ण बाहेर काढलं आहे मिक्स मिक्सरवरून. तर जितक्या प्रमाणात आपण हे जे मिक्सरवर फिरवून काढलेलं आहे त्यात तेवढ्याच प्रमाणात आपल्याला साखर घ्यायची आहे. बघू शकता एक वाटी याच्यात मी टाकलेला आहे आणि एक वाटी मी इथं ठेवलेला आहे. तर आपल्याला ह्याच प्रमाणाची वाटी आहे, त्या वाटीने आपण एक वाटी साखर टाकूया त्यात.
याच वाटीच्या प्रमाणाने आपल्याला साखर टाकायची एक वाटी. आता आता मिक्सरवर आपण फिरवून घेऊयात सगळं. आता दुसरं जे भांडं मी घेतलं त्यात मी तीन चमचे मी मीठ टाकणार आहे आणि दोन चमचे लाल तिखट आपलं आहे ना ते लाल तिखट घालायचे, पोह्याचे चमचे आहेत ना ते घालायचे आहेत आपल्याला. फक्त दोन चमचे आहेत घालायचे आहेत आपल्याला. आणि लोणच्याचा मसाला अस म्हणजे असेल तर घालू शकता किंवा उपवासासाठी हे आपल्याला लोणचं चांगलं होतं, त्याच्यामुळं नेहमी आपलं लोणच्याचा मसाला नाही वापरला तरी चालेल, तर मी वापरणार नाही आहे, तर तुम्ही दोन चमचे घालू शकता तुम्हाला घालायचं असेल तर. तर आता आपण यालाही फिरवून घेऊया आणि एकत्र दोन्ही पण करूयात. पूर्णपणे मी यात फिरवून घेतलं आहे पूर्ण लाल तिखट आणि मीठ फक्त मी याच्यात फिरवून घेतलं आहे. पूर्णपणे आपल्याला एकजीव करायचं हे लिंबाचा क्रश हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. फक्त पाण्याचा थेंब एकही घालून द्यायचं नाही, जाऊन द्यायचं नाही त्याच्यात. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं मीठ टाकू शकता तुमच्या ह्याच्यानुसार, पण मी ह्याला तीन चमचे पूर्णपणे मीठ टाकलेलं आहे पोहे खाण्याचा चमचा. आणि हे आपलं आता तयार आहे. अगदी न शिजवता न काही कुठली प्रोसेस करता याला फक्त आता आपल्याला मुरत ठेवायचं आहे. दोन दिवसासाठी जर ठेवलं तर खूप छान होतं. अगदी क्रश केल्यामुळे बघू शकता कसं झालं आहे आपलं हे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी आपलं एकदम झटपट असं लोणचं तयार करू शकता. तयार आहे आपलं लिंबाचं लोणचं. तर अशा पद्धतीने झटपट असं बनणारं लिंबाचं लोणचं करून बघा आणि कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया आपण असंच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.